नमस्कार, मुंबई तकच्या वेदर रिपोर्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या 3 दिवसांपासून आपण बघतोय की महाराष्ट्राला अवकाळी पावसानं झोडपलेलं आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या 3 दिवसाचा हवामानाचा अंदाज काय आहे तो बघणार आहोत. अगदी कालचीच घटना जर आपण घेतली तर कल्याण डोंबिवली परिसरामध्ये वाऱ्याने प्रचंड वेग धरलेला होता आणि त्याच्यामुळेच जी मध्य रेल्वेची वाहतूक होती किंवा ज्या लोकल्स होत्या ती विस्कळीत झालेली होती, ते सुद्धा आपण बघितलेलं होतं. त्याचबरोबर अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झाल्याचंही आपण बघितलेलं आहे. पण आता हा अवकाळी पाऊस थांबणार आहे का, नेमकी काय सध्या परिस्थिती आहे राज्यामध्ये, हे आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. तर सगळ्यात पहिले आपण ही जी सॅटेलाइट इमेज आहे याच्यावरनं अंदाज घेऊयात की सध्या एकूण परिस्थिती काय आहे. इथे जर आपण बघितलं तर जे मॉइश्चर इन्कर्जन आहे किंवा जी हवेतली आर्द्रता आहे ती आता हळूहळू कमी होईल असा अंदाज जो आहे तो हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेला आहे. मॉइश्चर इन्कर्जन जेव्हा कमी होतं त्यानंतर अर्थातच पाऊस जो आहे तो कमी होत असतो किंवा पाऊस पडण्याची जी शक्यता आहे ती कमी होते. इथे आपण बघितलं तर बंगालच्या खाडीमधनं आपण जर बघितलं तर जे मॉइश्चर इन्कर्जन होत होतं इतक्या अनेक दिवसांपासून त्याच्यामध्ये काही प्रमाणात घट झाल्याचं इथे म्हणण्यात आलेलं आहे हवामान खात्याकडनं. आणि असं जर झालं तर हा जो अवकाळी पाऊस महाराष्ट्राला बघावा लागतोय तो काही प्रमाणात कमी होणार आहे. आणि त्याचबरोबर इकडे आपण बघितलं तर इकडनं कुठलीही आपल्याला मुव्हमेंट दिसत नाहीये वातावरणामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्र किंवा जो इतर पट्टा आहे इकडचा म्हणजे एस्पेशली मुंबई आणि कोकण पट्टा जो आहे तिथं सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता सध्या तरी वर्तवलेली जात नाहीये. मात्र मुंबईमध्ये अनेक ठिकाणी वारा जो आहे त्यानं वेग धरलेला होता, त्याच्यामुळे मुंबईकरांची थोडीशी धावपळ जी आहे ती झालेली होती. मात्र आता पुढचे 3 दिवस कसा अंदाज असणार आहे तेही आपण समजून घेणार आहोत. पण जे पहिली गोष्ट असते मॉइश्चर इन्कर्जन जे अतिशय महत्त्वाचं असतं पावसासाठी, ते कमी होतानाचा जो अंदाज आहे तो हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये पावसाची जी तीव्रता आहे ती कमी होईल असं म्हटलं जात आहे. आता आपण आजचा जो हवामानाचा अंदाज आहे तो बघूयात. शनिवार 5 एप्रिलचा काय अंदाज आहे ते आपण समजून घेऊयात. तर पहिले तर मला मी हे सांगणार आहे तुम्हाला की हे जे चिन्ह तुम्हाला इथं स्क्रीनवरती दिसतंय याचा अर्थ असतो की इथं पाऊस पडण्याची शक्यता आहे किंवा वाऱ्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर हे चिन्ह तुम्हाला जे दिसतंय थर्मोमीटरसारखं, या थर्मोमीटरचं चिन्ह हे असतं की इथे जे तापमान आहे त्याच्यात वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण जसं म्हणतो की उन्हाळ्यामध्ये heat wave येते किंवा जे तापमान असतं ते सातत्यानं वाढत असतं, तर ते जेव्हा होणार असतं त्याच्यासाठीची ही साईन आहे की इथं तापमान जे आहे ते वाढणार आहे असं आपल्याला याच्यामध्ये दिसतंय. तर आपण जर शनिवारचा अंदाज बघितला तर साधारण पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी ही बाजू जर आपण बघितली तर इथे तापमान जे आहे आणि मुंबईमध्ये सुद्धा तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. इथे येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे आपल्याला फक्त एक काळजी घेणं गरजेचं आहे, स्वतःचा उन्हापासून स्वतःला वाचवणं, प्रोटेक्शन स्वतःला करणं, सनस्क्रीन लावणं किंवा पाणी पिणं, या सगळ्या सूचना ज्या आहेत त्या सुद्धा हवामान खात्याकडनं देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे हा जो पट्टा आहे इथला, याच्यामध्ये आपल्याला जे तापमान आहे ते वाढणार आहे अशी चिन्ह सध्या तरी दिसत आहेत. त्याचबरोबर आपण जर हा खालचा पट्टा बघितला म्हणजे लातूर, सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, तर इथे काही प्रमाणात हलक्या स्वरूपाचा पाऊस जो आहे तो होण्याची शक्यता आहे. सोसाट्याचा वारा आणि विजांचा कडकडाट सुद्धा होऊ शकतो असा अंदाज हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेला आहे. पण पावसाची जी इंटेन्सिटी असेल किंवा ज्या तीव्रतेनं पाऊस पडेल ती मध्यम स्वरूपाची असेल असं हवामान खात्यानं सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि उर्वरित महाराष्ट्रात आपण जर बघितलं तर इतर सगळीकडे म्हणजे स्पेशली विदर्भामध्ये असेल, इथे कुठलीही वॉर्निंग जी आहे ती दिलेली नाहीये. त्याच्यामुळे आत्ता जे तापमान आहे ते त्याच प्रकारचं तापमान आपल्याला बघायला मिळेल पुढचे काही दिवस, म्हणजे ॲटलीस्ट शनिवारी असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. आपण आता रविवारकडे जाऊयात. रविवारी कसं ॲटमॉस्फिअर असणार आहे, रविवारी काय वातावरण असणार आहे ते सुद्धा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. तर जसं मी म्हटलं की विदर्भ आणि इतर महाराष्ट्राचा जो भाग आहे, मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, या सगळ्या भागांमध्ये कुठलंही साईन देण्यात आलेली नाही आहे किंवा कुठलीही वॉर्निंग जी आहे ती देण्यात आलेली नाही आहे. त्याच्यामुळे आत्ता जे वातावरण आहे तसंच काहीसं वातावरण पुढेही तुम्हाला 2 दिवस बघायला मिळणार आहे. पण पुन्हा एकदा आपण जर बघितलं तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी या भागांमध्ये मात्र तापमान जे आहे ते वाढण्याची शक्यता आहे. मॉइश्चर इन्कर्जन जसं आपण मगाशी बघितलं की सॅटेलाइट इमेजमध्ये की मॉइश्चर इन्कर्जन जे आहे ते कमी होणार होतं, त्याच्यामुळे इथल्या भागामध्ये कुठेही आपल्याला पाऊस बघायला मिळणार नाहीये. कारण अर्थात बंगालच्या खाडीमधनं जेव्हा मॉइश्चर इन्कर्जन कमी होतं त्याच्यानंतर सगळ्यात पहिले जेव्हा हे इन्कर्जन वाढलेलं असतं त्याचा फटका विदर्भाला बसत असतो. मात्र आता हे कमी झाल्यामुळे विदर्भामध्ये आज आणि उद्या तुम्हाला आहे तशीच परिस्थिती बघायला मिळणार आहे. पण मुंबईच्या या पट्ट्यामध्ये किंवा रत्नागिरी असेल, रायगड असेल, इथं तापमानामध्ये वाढ होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. सोमवारचा काय चिन्ह आहे ते सुद्धा आपण बघूया. त्याच्यामुळे वीकेंड तरी तुमचा सेफ आहे, पण सोमवारी ज्या दिवशी आपला वर्किंग डे असतो त्या दिवशी काय वातावरण असणार आहे ते सुद्धा आपण एकदा चेक करूयात. तर त्या दिवशी सुद्धा काहीसं सेम वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे की पुन्हा एकदा मुंबई असेल किंवा कोकण पट्टा जो आहे या कोकण पट्ट्यामध्ये आपल्याला साधारण तापमानामध्ये वाढ होताना दिसतीये. त्याच्यामुळे सतर्क राहणं, काळजी घेणं हे हवामान खात्याने सांगितलेलं आहे की हवामान खात्याने हे आदेश दिलेले आहेत की तुम्ही तुमची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे उन्हामध्ये. त्याचबरोबर इतर महाराष्ट्रामध्ये म्हणजे मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल किंवा मराठवाड्याचा भाग असेल, इथे कुठेही आपल्याला वॉर्निंग जी आहे ती देण्यात आलेली नाहीये. त्याच्यामुळे फक्त अनेक ठिकाणी जसं मी म्हटलं की वारा सुटण्याची शक्यता आहे. पावसाची चिन्ह सध्या जरी दिसत नसली तरी सोसाट्याचा वारा होऊ शकतो आणि विजांच्या कडकडाटासह अगदीच हलक्या स्वरूपाचा पाऊस जो आहे तो पडण्याची शक्यता वर्तवली जाते. पण सध्या तरी कुठलाही अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला नाहीये. तर हा होता पुढच्या 3 दिवसांचा जो अंदाज आहे हवामानाचा तो अंदाज. आणि या अंदाजातून तुमच्या हे लक्षात आलेलंच असेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे. तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्याबद्दल स्पेसिफिकली जाणून घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि मुंबई तकला बघत राहायचं असेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.